ठाकरे गटात पडली खिंडार शिवसेना उद्धव ठाकरे पक्षातील कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका संगीता मुकेश पाटील पदाधिकारी मुकेश पाटील उपविभाग प्रमुख किशोर सावंत शाखा प्रमुख निलेश सावंत उपशाखा प्रमुख जितेंद्र आरेकर गणपत गावडे चंद्रकांत रिंगे यांच्यासह अनेक पदाधिकारी गटप्रमुख कार्यकर्ते महिला आघाडी यांनी शिंदेच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला यावेळी शिवसेना मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वांचे स्वागत करत त्यांना पुढील राजकीय आणि सामाजिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या यावेळी शिवसेनेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक विश्वनाथ राणे यांच्यासह स्थानिक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते प्रवेश करण्याचं कारण म्हणजे आम्ही दोन दो अडीच वर्ष स्ट्रगल केलं भरपूर उघडामध्ये असताना आम्ही पक्षसाठी भरपूर लढाई केली पण आम्हाला त्याचं काहीच फळ मिळत नाही किंवा त्याच्याबद्दल ते काहीच विचार करत नाही पुढची रणनीती काय काय तर आपल्याला जर विकास करत असेल आपल्या किंवा आपल्याला त्यांच्याबरोबर जाणं हे जरुरीच होतं त्याच्यामुळे आम्ही निर्णय भरपूर हे अंतकरण घेतलेला आहे कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा